आणि तुम्ही थोडीशी अशी हळद घेऊ शकता, जी तुम्हाला साधारण जर तुम्ही दर गुरुवारी लावणार असाल तर महिनाभर पुरेल किंवा मग एक पंधरा दिवसांचंही तुमचं काम होऊन जाईल रोज थोडी थोडी लावल्यावरती. आणि इथे मी घेतलेलं आहे गंगाजल. कुठल्याही लोकल पूजेचं साहित्य मिळतं तिथे हे गंगाजल इझिली दहा पंधरा रुपयात मिळतं. आणि केशर अष्टगंध, हा प्युअर केशर अष्टगंध आहे, पुण्यामधून घेतलेला आहे तुळशीबागेतून. तुम्ही तुमच्या जवळच्या शॉपमधून सुद्धा घेऊ शकता, कोणताही लोकल, पण शक्यतो प्युअर असेल तर चांगलं आहे. आता मी हे ओपन करून घेते. याचा स्मेल खरंच खूप खूप छान आहे. हा अष्टगंध याच्यामध्ये आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात. अष्टगंध मी मिक्स केलेला आहे. असं अगोदर गुठळ्या वगैरे काही असतील तर ते मिक्स करून घेऊयात. अष्टगंधाला माझ्या ऑलरेडी केशरचा सुगंध आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये चंदन पावडर नाही टाकत आहे. आणि तसं पण आत्ता माझ्याकडे चंदन पावडर नाही आहे, पण याला खरंच खूप सुंदर सुगंध येत आहे. आता त्यानंतर आपण गंगाजल याच्यामध्ये टाकूयात. गंगाजल टाकताना हळूहळू ग्रॅज्युअली टाकायचं आहे, कारण खूप.